मातंग समाजाच्या हितासाठी अक्षय भाऊ शिंदे हे उपोषणाला बसलेले आहेत. जवळपास आज त्यांचा किती दिवस आहे? 1.25 दिवस आहे, पण प्रशासनाने आतापर्यंत कोणतीही दखल घेतलेली नाहीये. तर मला एकच सांगायचं प्रशासनाला की आज आम्ही मातंग समाज, सैनिक, शेतकरी, विद्यार्थी, कष्टकरी, आम्ही सर्व एकत्रच आहोत. तुम्ही जेवढं आम्हाला नाकारतान, जेवढं दुर्लक्ष करतान, तेवढं तुम्ही तुमच्या पायावर दगड मारून घेतान. तर आज मी अक्षय भाऊला पूर्ण सैनिकांच्या वतीने, भारतीय जवान किसान पार्टीच्या वतीने आमचा पूर्ण पाठिंबा राहील. आणि अक्षय, तुमच्या लढ्यामध्ये आम्ही सर्व सामील आहोत. जोपर्यंत मातंग समाजाला तुम्हाला न्याय भेटत नाही, तोपर्यंत तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही लढणार सर्व सैनिक. मित्रांनो, साथ देणार का नाही आपण? धन्यवाद.
मी भारतीय जवान किसान पार्टीचा राष्ट्रीय प्रवक्ता होण्याच्या नाते आज आमचे अक्षय मधुकर दादा शिंदे हे उपोषणाला बसलेले आहेत. या गोष्टीला भारतीय जवान किसान पार्टीने पूर्णपणे आम्ही सपोर्ट दिलेला आहे आणि आम्ही अक्षय भाऊच्या प्रत्येक दुःखामध्ये सहभागी आहोत.
मी भारतीय जवान किसान पार्टी कोर कमिटी सदस्य, छत्रपती संभाजीनगरमध्ये. आज अक्षय भाऊ शिंदे मातंग समाजासाठी ज्या मागण्या आहे आणि आज त्यांना 6 दिवस झालेले आहे. उपोषणकर्त्याला किती तकलीफ होती 6 दिवसामध्ये, त्याचे हातपाय गळतात. तर ह्या सरकारने लोकलच्या नेत्यांनी फक्त का मतदानच घ्यायसाठी येत आहे का? लोकलच्या नेत्यांनी त्यांना धीर देऊन सनी त्यांना लवकरात लवकर करावं ही ही अपेक्षा बाळगतो. अन्यथा आम्ही सर्व भारतीय जवान किसान पार्टीचे पूर्ण संभाजीनगरचे पूर्ण नेते अक्षय भाऊला सोबत घेऊन सनी आम्ही काही उद्या टोकाचं पाऊल उचलू. तरी सर्वांना विनंती आहे की तुम्ही हे लवकरात लवकर करा.
भारतीय जवान किसान पार्टीने मातंग समाजाच्या मागणीला पूर्णपणे पाठिंबा दिला आणि आज मी त्यांचं मनापासून अभिनंदन व्यक्त करतो की त्यांनी आज आम्हाला जो शब्द दिला की तुमच्या लढ्यामध्ये आम्ही खांद्याला खांदा लढू, तर ते आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि खरंच मी या पार्टीचा आभार व्यक्त करतो की त्यांनी आज मातंग समाज इथं तर त्यांनी जाणून घेतले आणि इथं आज हे पाठिंबा देण्यासाठी एवढ्या बहुसंख्येने इथे आले. धन्यवाद.